हे बघा, आता ह्याच्याही काही लोक पूसभाजी करतात आणि हे जास्त मोठे नाही होते, कापा पण असं आहे, खूपच छान आहे. जेव्हा मेच्या एंडिंगला पिकतात. वरती पण आहेत ना, हे बघा.
10-15 दिवसांनी भाजी करायला होईल ते.
हां, हे बघा, कोकणातली लोक पहिल्यांदा धरले ना तर फणस नंतर खातात, पण हे पाऱ्याची भाजी ना पहिल्यांदा खातात. हे बघा, सर्वांच्या आवडीची, मी पण खाणार आहे. आणि अलिबागला पण फणस धरलेत. जिथून हा पर्याय वाहत येतो आग्र्यातून, म्हणून याला बोलतात आग्र्याचा पर्याय. आणि कोकणामध्ये आता असे झाले की जिकडे तिकडे सगळीकडे बिअरच्या बॉटल पडलेल्या आहेत. तेव्हा तरुण पिढीने कृपा करून जे व्यसन करतात त्याने प्या, त्याच्याशी कोणाला मनाई नाही आहे, ज्याची त्याची इच्छा, पण कोकणामध्ये घाण करू नका. पियाल त्या बाटल्या एका जागी ठेवा आणि कचऱ्या डब्यात टाका. आता पर्यातून फिरायला पण भीती वाटते अशी. हा बैल आहे ह्याचा ना, अरे नको मारील. हां, मला लांबून दिसतोय. केशव भिंगाचा बैल की कोणाचा आहे? केशव भिंगाचा बैल आहे. नमस्कार मंडळी, कोकणाच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता मी चाललो आहे माझ्या शेतावरती, जे काजू आम्ही लावले 1.5 वर्षापूर्वी ते बघण्यासाठी, कारण 2 दिवसाची व्हिजिट आहे गावसाठी, बघून येतो आणि काय कंडिशन आहे, रातांबे कणबाची झाडं काय कंडिशन बघू येतो, कारण पुढच्या महिन्यामध्ये फेब्रुवारीच्या एंडिंगला मला पाणी चालू करायचं आहे, डिप्पर सिस्टम. तर बघू, लाईन टाकता आली तर ठीक आहे, नाही तर मग पायपानेच पाणी मारतील. आणि पंप टाकायचा असतो आहे मला नदीमध्ये. पाठीमागे बघू शकता आमची मुचकुंदी नदी आहे आणि सुंदर असा नजारा आहे, एकदम सुंदर दृश्य. दुपारची वेळ आहे तरी पण थोडा गारवा जाणवतो आहे, जास्त काय ऊन नाही वाटत आहे, कडक थोडंसं मामूली वाटतं आहे. आणि मी चालू आता शेतावरती, त्यावर चाललो आहे, पण त्याच्या अगोदर आमच्या दारामध्येच माझ्या मित्राचा फणस आहे आणि कोकणी माणसाची आवडती वस्तू या सीझनमध्ये ती म्हणजे फणसाचा पारा. पारा म्हणजे आपण काय बोलतो इकडे पूसभाजीसाठी ना, पाराच म्हणतो ना. तर हे बघा, आता ह्याच्याही काही लोक पूसभाजी करतात आणि हे जास्त मोठे नाही होते, कापा पण असं आहे, खूपच छान आहे. जेव्हा मेच्या एंडिंगला पिकतात. वरती पण आहेत ना, हे बघा.
10-15 दिवसांनी भाजी करायला होईल ते.
हां, हे बघा, कोकणातली लोक पहिल्यांदा धरले ना तर फणस नंतर खातात, पण हे पाऱ्याची भाजी ना पहिल्यांदा खातात. हे बघा, सर्वांच्या आवडीची, मी पण खाणार आहे. आणि अलिबागला पण फणस धरलेत. मग ह्याच्यापेक्षा छोटे आहेत, हे जरा बऱ्यापैकी झाले. कोकणामध्ये लवकर होतं कारण इकडची उडाव जमीन आहे. समोरचे झाडं पण आहेत, ते पण आपले नाही आहेत, दुसऱ्याचे आहेत.
खूप मोठं.
हां, सुंदर असा नजारा, कोकणातली घरं. हा रस्ता जातो आहे ओनीला, म्हणजे मुंबई गोवा रोडला डायरेक्टच आहे. आणि हा दसूर मार्गे लांजा राजापूर.
आमच्या गावामध्ये लाईटचं नियोजन केलं आहे, सोलर लाईटचं. तर सोलर लाईट आम्ही बसवल्या, जवळजवळ 30 ते 35 आहेत ना राजू?
होय होय, लवकर कर, बैल मार.
35 आहेत, 35 आहेत, 35 लाईट आहेत.
तो मार कुठे आहे? लवकर कर.
हा हा बैल मारतो. कोणाचा आहे
दाखवते.
हा बैल? आहे ह्याचा ना?
ये इथे ना जाते ती इथं.
अरे नको मारील. हा मला लांबून दिसतोय.
इथे बघ तर काय करतो.
केशव भिंगाचा बैल की कोणाचा आहे?
होय होय, इथे पुढे ये.
केशव भिंगाचा बैल आहे. किती परत केशवच्या बायकोला पण मारलेलं ना?
बरेच जण, बरेच जणांना मारले, बरेच जण.
आणि कोणाला मारलं होतं? बऱ्याच लोकांना मारलं होतं ना? हा आता राजू जा ना, तुझ्या बरोबर शिंगाने तुझा काडा काढील बरोबर तो. नको जाऊ. हा फक्त ठराविक लोकांना बांधायला देतो. आणि फक्त बघा
मारल्यासारखं कर बघ.
<laughs> नको फुसकाडत जाम. आपली पाटकाने आपल्याला पळताना पुरं होईल.
हा बांध आहे ना, बांध आहे.
मस्त ढुरकतोय. बांधाच्या खाली असल्यामुळे आम्ही त्याला बघत होतो आणि बोलत होतो. जर समोर समोर असतं तर आम्ही दुसरा रस्ता पकडला असता ना राजू? त्याची कल काढायची नाही आपण. तर आता आम्ही चालूच काजू बघायला. काजू बघायला फेब्रुवारीच्या एंडिंगला येऊन माझी जे नदीवरती पंप टाकायचा आहे मला, गेल्या वर्षी टाकला होता पण टेम्पररी टाकला होता, यावर्षी मला परमनंट करायचा आहे. म्हणजे पर्यातून बांधून वगैरे व्यवस्थित करायचं आहे. त्याच्यासाठी मला माणसं नाही भेटणार आहेत. सर्व आता फवारणीसाठी जे सर्व लेबर गेले आहेत तर मला अलिबागवरूनच लेबर आणायला लागणार आहेत. तर बघूया, 2 दिवस तरी लागतील पंप वगैरे चालू करून वगैरे द्यायला.
मसूर आहे ना इथे जमा होईल.
तर टाकायला काय एका दिवसामध्ये, अर्ध्या दिवसामध्ये आम्ही टाकू. पाईप तयार आहे, जॉईंट मारले, बांधले की एक दिवसात होईल.
हा, नंतर हा शिंद्या.
एक दिवसाचं काम आहे. माझ्या हाताशी 2 माणसं असली का एक दिवसाचं काम आहे. काही ठिकाणी अंडरग्राऊंड करायचं आहे, त्याच्यासाठी खणायला लागेल थोडं, अर्धा फूट किंवा 1 फूट खणून पाईप टाकायचं आहे, कारण तिथे पुराचं पाणी येतं आहे.
इकडून जाऊया, इकडून जाऊया, टाइमपास करते.
पहिल्यांदा राजू बोलतो त्याच्या शेतावर जाऊया, ठीक आहे. आणि तिथून पर्यातून ओलांडून माझ्या रातांबीची बाहेर पडून, रातांबीजवळ बाहेर पडून आपण राजू, रातांबीजवळ बाहेर पडून आपण हां तिथून जाऊ.
हा चालेल.
चल. हे बघा आता मी राजूच्या मळ्यामध्ये आलो आहे आणि इथून बघा ही सर्व त्याची लागवड आहे. त्या पड्यावरची, ती पलीकडची पड्यावरची आहेत ना, आणि याची छोटी छोटी आहेत. आणि डोंगर बघा, चारही बाजूने डोंगर आहेत. एकदम सुंदर असा नजारा आहे. आणि मध्ये आमचं मुचकुंदी नदीच्या काठावर वसलेलं माझं सुंदर असं कोंडदसूर गाव. चला गँग निघाली आमची. आणि ह्याचं हे फणस,
आता ही पुन्हा जाळी लावली नाही.
अरे खाल्ल्या नव्हती थोडी ना कुणी
मग ह्याच्यात हात टाकून खाल्लं मी.
इथं फणस लागला होता तुमचा.
हे आपण संगतीने फणस लावले ना, आणि फणस लागला पण होता.
होय होय, लागला.
ते पण ते कुवरी ते पण दिसते.
हा, तिथेच होता एक मोठा होता, एवढा एवढा होता.
अरे बाप, काय बोलतोस?
वाट लावला मी.
म्हणजे हे संक्रमित बियाणं आहे, आम्ही लांजेतून घेतलेलं होतं. आणि ही जागा नदीकाठची आहे. हा पण झाला. माझ्या फणसापेक्षा तुझे फणस भारी झालेत. आता फरक कळेलच, कारण आपण माझ्या इथं गेलो ना तर माझे तर काहीच नाही त्याच्यासमोर. माझे काय ढोराने खाल्ले होते ना, त्याच्यामुळे ते खुरटले गेले, पण ह्या टायमाला झालेत. हे बघा, जे तीन फणस आहेत पण एकदम जबरदस्त झालेत.
आपण मोठा झालेला आहे, तो पण वाट लावला.
हे तर कलम आहे, कलम
तीन फणस हे, तीन जातीचे तीन फणस हे.
होय, नाव आहेत त्यांची, नाव आहेत त्यांची.
हा वेगवेगळ्या क्वालिटी आहे, मस्त. भाजासाठी बघा, सर्व भाजासाठी पद्धतशीर असं भरलं आहे. निगडीची शिर्डी आहे सर्व मशागत.
मशागत.
त्यातील फेरफटका जोरदार चालू आहे. काजू आता भरायला सुरुवात झालेली आहे. छोटे छोटे बोलला मला मगाशी रामचंद्र की त्यांनी फवारणी केली होती ना, फवारणी केली होती, लॉक लावलाय. काय इथून रस्ता नाही आपल्याला जायला. सर्वांनी तर कंपाऊंड केले, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, इकडून तिकडून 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 असं फिरावं लागतं. चल जाऊ दे, जाऊ दे, चल.
ते आहे सोडणार, पण दोन ठिकाणी सोडा.
हे माझ्या चुलत भाऊ आहेत, त्याचे काजू आहेत. हे फवारणी केल्याच्या नंतर खूप छान आले आहेत आणि सगळीकडे असे धरलेले आहेत. हे दिसतात, हे बघा, हे
तर आता हे खाली खोल आहे.
निगडीच्या फुलाच्या बाजूला होतं काय, सर्व झाडं वाढलेली आहेत आणि गर्द झाडी झालेली आहे. आणि आत्ता तर बिबट्याने उच्छाद मांडला आहे ना राजू. दिवसा आम्ही फिरतोय, पण दिवसा पण कुठे बिबट्या असेल त्याची गाडी जाऊ शकतो इथे ना.
पर्यंत जाऊया ना तुम्ही, पर्यंत जाऊया ना, वारकंडी जायचं ना, रातांबी खाली जातोस ना, खालनच
हां चल, मल्यातून जाऊया. हां हां, मल्यातून जाऊया ना. होय, पर्यटन नको, अडचण असेल जाम.
नाही अडचण. मी जाऊन आलो परत स्वतः.
पहिले हे पर्यंत राजू, शशी, मी मासं पकडायला यायचं.
आपण होतो ना तेव्हा ती आपली गँग होती मोठी.
हा, काढला वर घ्यायची बत्ती. इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
<laughs>
घ्या आलो.
गेलो झाडामध्ये मजाच वेगळी असते.
हा, पोरं घेऊन हाताय बिताय.
आता मी चाललो शेतावर आग्र्याच्या पर्यातून. ह्याला आग्र्याच्या पर्यामध्ये वरती आगर आहे. आगर म्हणजे काय, नारळी पोपळीची झाडं आहेत, त्याला बाग म्हणतात, आगर म्हणतात त्याला.
बाग बाग.
आम्ही आग्रा जिथून हा पर्याय वाहत येतो आग्र्यातून, म्हणून याला बोलतात आग्र्याचा पर्याय. आणि कोकणामध्ये आता असे झालं आहे की जिकडे तिकडे सगळीकडे बिअरच्या बॉटल पडलेल्या आहेत. तेव्हा तरुण पिढीने कृपा करून जे व्यसन करतात त्याने प्या, त्याच्याशी कोणाला मनाई नाही आहे, ज्याची त्याची इच्छा.
प्लास्टिक प्लास्टिक बाटल्या.
पण कोकणामध्ये घाण करू नका. प्याल त्या बाटल्या एका जागी ठेवा आणि कचऱ्या डब्यात टाका. आता पर्यातून फिरायला पण भीती वाटते अशी. आम्ही मासे पकडायला पर्यातून यायचे तेव्हा एक काच नसायची. आता राजू मग राजू पण चालला पुढे पाण्याची बॉटल घेऊन आणि भारती येत आहेत मागून. त्यांना जाम आम्ही फिरवलेलं आज. आता मी आलो आहे माझ्या प्रॉपर्टीची ते बाहेर. तर पर्यामध्येच उभा आहे मी आणि तिथे तुम्हाला दाखवतो मी माझं रातांबीचं झाड पहिले दाखवतो. पर्याच्या बाजूला झालेलं आहे आणि एक जांभळीन पण आहे आणि त्याच्या बाजूला कणक आहे. तो एक प्रॉब्लेम तुम्हाला मी सांगतो. हे बघा, हे मोठं झाड दिसतंय ना, ते रातांबीचं आहे, खूप वरती आहे आणि त्याला जी हळद वेल असते ना त्याने त्याला पूर्णपणे वेढलं आहे. ही जांभळीन आहे आणि त्याच्या बाजूला आहे कणक. कणक म्हणजे काटेरी बांबू असतो तो. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे बारीक कणक आहे, मोठी नाही. काय काय अशी दोन हाताच्या मुठीमध्ये मिळणार एवढी मोठी कणक असते, तर ही काटेरी छोटी कणक आहे बघा.
हे बघ, ही बुरशी लागते, ही बघ, समजलं?
बरोबर.
ह्याच्यासाठी फवारणी करतात लोक.
त्याच्यात फवारणी करतात ना.
होय, होय, हे काळा होतं ना, हां,
आता या वर्षी तर जाऊ देत. आता आलो माझ्या प्रॉपर्टीमध्ये.
अच्छा, दिवाळी लागलं ह्या.
हा काळा काळा होतो ना,
ह्या ह्या ह्या
हे काजू धरलेत ना त्या बघा. या वर्षी आगोडीला मी हे काजू लावलेले होते. हे चांगले झाले, आता पाण्याचा टाईम झाला त्याच्यासाठी.
हे बघ, हे काढत नाही त्याला, त्यांचा लागलं तरी चालेल.
हे बघा, सगळे जाम जे या वर्षी लावलेत आगोटीला ते सगळे तुरेलेत बघा. सर्व मस्त झालेत, मस्त फुललेत, तुरे आलेत. आणि हे बघा माझी रातांबी बघा, मस्त रातांबीची झाडे झाले आहेत फर्स्ट क्लास. इथे मी कुठेतरी लिंबूचे झाड लावले होते, पण ते लिंबू
लिंबाची पानं ठेवत नाही माणसं.
हां हे नाही ठेवत ना. रातांबे फर्स्ट क्लास झाले आहेत एकदम आणि झाडं पण चांगली झाले आहेत, काजूची मोहरले आहेत.
हे दुर्वा नाही,
होय,
हां दुर्वा, हे बघा, हे बघा किती मोठे मोठे झाडे झाले आहेत बघा.
नाही सगळी दुर्वा नाही आहेत, ही दुर्वा नाही,
1.5 वर्षाचे आहेत. हे बघा,
ही दुर्वा नाही, ते कमी आहे. होय, रान आहे.
1.5 वर्षाचे काजू बघा, कशी बाग एकदम चांगली
ही दुर्वा ना राजू.
होय, ह्या दुर्वा,
बघावीशी वाटते.
हे हे
सुंदर अशी झालेली आहेत झाडं माझी. नजर लागू नये अशी,
ह्या वेलीसारखी
हा ही दुर्वा, ही दुर्वा नाही,
बुरी नजरवाले तेरा मुख आला.
ह्या दुर्वा
तर माझी झाडं अशीच चांगली राहू देत. आणि काही झाडांना म्हणजे फणस आणि कलंब त्यांना हे लावावं लागेल ना जाळी. राजूजी ते फणस याच्यापेक्षा मोठे झाले ते बघा. माझी थोडीशी कमी पडते जाळी, तिला मला नीट करायला लागणार आहे बघा.
झाली ना. तर राजू गाडी बसला ना, ते म्हणते तुम्ही इथे बसा, लई मोठं झाड तुम्ही.
हां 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 बरोबर बघा, हे जाळी लांब ठेवावी लागणार आहेत की काठी पडली आहे, काठी पडली आहे, त्याला मी करतो वर आता.
इकडे लांब लांब फाटफाट लावा, ह्या मोठं लावा.
आणि इथे पण फणस बघा, हे एकदाच आम्ही आणून लावलेले आहेत, पण हे माझे ढोरांनी खाल्ले म्हणून त्याचा खुरटले गेलेले आहेत. आणि हे बघा
ही वाढली, हे खात नाही ना,
मस्त काजू झालेत. हे गेल्या वर्षी माझी टाकी पावसाने नेऊन इथे टाकलेत. इथे होती मी जिथे उभा आहे तिथे, आणि उचलून कशी नेली तिथे ते मला नाही माहिती.
पुरा नाही, पुरा नाही, पाणी भरतं.
<laughs> पुराणे तेच. आणि माझा तो काजू त्याच्या बाजूला आहे, हे बघा, तो वाचवला त्याने एकदम, त्याच्या बुंदावर जाऊन पडले टाकी.
त्याच्या बाजूला पण रातांबे आहेत.
खराब झाली ती, खराब झाली.
हा टाकी गेली, खराब खराब झाली. काजू मस्त झाले आहेत. आणि ही माझी हापूसची कलम आहे ती बघा.
कोणी तोडलंय रे
एक तर मेलं आहे काय
हे? तोडलं तुम्ही की माकडांनी?
कुठलं आहे? दोन पायच्या माकड्याने तोडले काय माहिती नाही. तोडलेलेच वाटते माकड्याने तोडले की चार पायच्या माकड्याने काय माहिती.
पारवी तर नाही ते माकडं तोडताना मुश्किल आहे.
हां तिथले, हां तिथे तुटले.
माणसं कशाला तोडतील, माकडांनी तोडलं नाही.
हां हे झालं आहे. आणि इथे फणस पण माझे चांगले झाले आहेत बघा.
ह्याला काय ते तुरा येईल
हा एक फणस पण झाले.
ऐक ना, ह्याला काय ते मोर येईल
हां आहे ना. पण मी काय करतो, हे आता मला करावंच लागणार आहे.
ते मोठं करते तो त्याला मोर येईल.
कारण काय माहिती आहे, जाळी आता छोटी पडत चालली आणि कलमं होत चाललीत मोठी.
सापडे मोठे लावा सापडे.
हा सापडे आता मला त्याच्यासाठी स्पेशल आता 2 दिवस रजा काढून यावं लागणार आहे. 2 दिवस रजा काढून यायचं आहे मला. आणि हे कलम, हे पायरी ना रे, हे पायरी आहे. तर मोकळी सोडून पण जमत नाही आहेत. हे पण झाले पायरी आहे ते.
पायऱ्या की केशर आहे.
निघत
आणि दोन्ही साईडला हे बघा, हे कोकमाची झाडं पण त्या साईडला चांगले आहेत.
हा निघले केशर. गेल्या वर्षी काय केलं, असं की डिंगे लावले ना, त्या खाली प्लास्टिकची बॉटल टाकला तरी पण जगले.
हे पण कलम चांगलं छान झालं आहे. पण एकच आता प्रॉब्लेम आहे की ह्याला जाळी व्यवस्थित करायला लागणार आहे.
म्हणजे मुळा ठेवू नये म्हणून.
हा तरी पण जगले.
हे बघ, हा फणस पण मस्त आहे. ढोरांनी बहुतेक ह्याला पण खायला वाटतं, पण ह्याच्यासाठी जाळी ठीक आहे, है ना. हा पण चांगला राजू, पण ह्याला वर करायला लागेल अजून ना.
ह्या पण खाल्लेलंच आहे रे.
हे काय इथं खाल्लं आहे बघ, हे बघ, हे बघ.
वाळू होत नाही ना वरती खात हाताला भेटता.
हां हां, थांब बघतो मी याचं करूया काहीतरी.
ठीक आहे बघा, ढिऱ्या फुटल्या नाही बघा, ढिऱ्या फुटल्या नाही ह्या त्या खात आहेत
हां ते खातायत. ठीक आहे.
हे पाण्यात ना झुझुक येतं ना सफेद,
झाडासारख्या.
तो खातात.
तो खातात माकडं.
ते करतो त्याला. हे ना पहिल्यांदा छोटं होतं, तर मी काय केलं, याला असं मोठं बनवून टाकलं जरा. आणि चांगलं करायचं आहे. मी याच्यासाठी ना बांबू वगैरे आणले आहेत आणि मी याच्यात अटकतोय बहुतेक. बघूया जमतं काय. <laughs> कसं करू, इथून जातो ना. फायनली आलोय. इथे मला गेट बनवायचा आहे, पण तो मी मे महिन्यामध्ये करणार आहे, आता नाही. आता माझ्याकडे टाईम कमी आहे. चला जाऊया घरी. आजचं शेतीचं काम झालं आपलं. तर आता आम्ही चाललो घरी. आम्ही बघितलं आहे माझी कलंब आणि काजू आणि रातांबे, फणस सर्व बघितलेत. बांध वगैरे चढून चांगली आमची कसरत होते माझ्याने राजूची. वरती बाबू येतोय सुदेश, त्याला जरा भेटूया आणि मग घरी जाऊया. त्याच्यानंतर जायचं आपल्या दसूरला, एका माणसाला भेटायचं आहे कामानिमित्त.
तर कामं ही पहिले करायला पाहिजे. कोण रे? यशवंत, तुम्ही आहेत काय? हां ना, बोलो जरा बाग बघून आलो. हा हा काय व्हिडिओ चालू आहे बघ. हे बघ, त्या भरतची बायको काय करते. हा हे बघ, लाकडे नेते घरी. त्यांचीच जागा आहे, त्यांचीच प्रॉपर्टी. किती जमा केली, आणले कुठून एवढी लाकडं? आहेत तुमची तर आहेत नाहीत. <laughs> हा. चला जाऊया. फवारणी झाली. तर कुठे गेला भारती? बाबूला जरा भेटून येऊया, भावाचा पोरगा. घामाघूम दे दनादन. असे सालटे असतात लाकडाच्या ना राजू? बंद करून या ना, ते ढोरे येतात मध्ये. आल्या आपली घाय आलं नाही बाबू. हा शनिवारी दुपारी मी अलिबागवरून गावच्यासाठी निघालो होतो. मी, भारती आणि माझा भाऊ गणेश त्यांना मांड्यावरून पिकअप करून मी गेलो गावाला. गावाला आमची सर्व कामं उरकली आणि खूप धावपळ झाली. सगळी कामं उरकली आणि गणेश गेला रविवारी संध्याकाळी निघून आला, त्याला ऑफिसला जायचं होतं सोमवारी सकाळी. आणि मी आणि भारती आज पहाटे म्हणजे रविवारी सकाळी 5 वाजता घरातून निघालो गावावरून, कोंडसूरमधून. आणि आता आम्ही अलिबागमध्ये बरोबर 12:15 वाजता पोचलो आहे. मी सकाळी लवकर निघालो आणि रस्त्याला खूप धुकं होतं. घरपासून ते जवळजवळ चिपळूणपर्यंत सर्व मला धुकं मिळालं, त्याच्यामुळे गाडी भरपूर स्लो आली. तरी पण 12:30ला मी आता पोचलो आहे. मध्ये काय शूट करता आलं नाही मला आणि घाईमध्ये निघालो. मला आज संध्याकाळी निघायचं होतं खरं म्हणजे सोमवारी, तर आम्ही सकाळीच निघून दुपारी पोचलो. कामं पण बाकीची आहेत. तर आता पोचलो, फ्रेश झालो आणि आता भारतीने मी बसतो जेवायला आणि नंतर भारती निघणार आहेत मुंबईसाठी परत. तर गावच्यासाठी तर मी भाजी नेली होती आणि आता भारतीयांना बहिणीसाठी आता बहिणीसाठी मुंबईला भाजी द्यायची आहे भारतीयांना. तर त्याच्यासाठी जेवून आम्ही झालो की भाजी काढायची आहे, ते पण तुम्हाला दाखवतो काय द्यायचे. तर चला जेवूया. तर या मंडळी जेवायला, जेवण दाखवतो काय आहे दुपारी. आंघोळ करून जेवायला बसले भारती आणि हे त्यांचं जेवण, नाचण्याच्या भाकरी, गवारची भाजी आणि दही लोणचं. आरामात जेवा. आता मी जेवतो आहे. माझ्यासाठी चपाती आहे, इकडे चपाती आहे, गवारची भाजी इकडे आणि मुळ्याची भाजी, जनता भाजी आणि इकडे लोणचं आहे.
चपात्या माझ्यासाठी भाजल्या की सकाळी भाजल्या होत्या कुणासाठी? सकाळी कुणासाठी. तो कॉलेजला जातो तर काहीतरी खाऊन जातो, मनाला वाटलं तर, नाहीतर असाच जातो. तर ती पण भाजी आहे आणि भाकरी पण आहे. चला जेवूया. तर मंडळी जेवण वगैरे झालं आहे आणि आता अंकिता भाजी काढते बहिणीला द्यायला. तर कापते बघू, पालक कापते आणि मुळा पण देते ना, आणि लाल माठ हिरवा पाट ना. नाही नाही, इथलं देतो. थोडा मुळा पण देतो आणि थोडा माठ वगैरे देतो, कारण परत जेव्हा भेटतील तेव्हा भाजी संपलेली असणार आहे, त्याच्यासाठी आता थोडी देणार आहे त्यांना भाजी. आणि गणेशला नेतात काय विचारतो, तशी गणेशला पण थोडी देतो. नाही नेलं तर मग काही इलाज नाही. चला जरा काढूया भाजी. तर मंडळी गावची सफर पूर्ण झाले. आता मला वेध लागणार आहेत परत शिमग्याचे आणि त्याच्यानंतर मे महिन्याचे. तर तुर्तास तरी आपण हा व्हिडिओ इथं थांबवतो आहे. आणि गावची सफर झाले 2 दिवसाची. भाजी वगैरे पण दिली मित्रांना, बहिणीला पण भाजी दिली आता. आणि आता ते जाणार आहेत मुंबईला. तर हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.